नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. जालना शहरात युवक काँग्रेसचा रास्ता रोको, नागरी समस्यांवर आक्रमक भूमिका. आरोपी वाल्मिक कराडने जामीन अर्ज मागे घेतला. परभणी ते मुंबई एकशे वीस किलोमीटर मोर्चा जालना शहरात दाखल. आणि पुण्यात आजपासून बांबू फेस्टिवलला सुरुवात. आता पाहूया सविस्तर वृत्त. जालना शहरातील नागरी समस्या अद्याप न सुटल्याने Maharashtra प्रदेश युवक काँग्रेस आक्रमक झाली. नूतन वसाहत उड्डाण पुलावर रास्ता रोको आंदोलन करत महापालिकेला समस्यांकडे दुर्लक्ष केल्याचा निषेध नोंदवला. सोळा जानेवारीला दिलेल्या निवेदनावर कार्यवाही न झाल्यास महापालिका कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. सुमारे अर्धा तास आंदोलनाने वाहतूक विस्कळीत झाली. सचिव शेषराव जाधव यांनी समस्या तात्काळ न सोडवल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिलाय.
आज आम्ही जालनाकरांच्या शहरातील नागरिक समस्येसाठी इथं रस्ता रोक आंदोलन केलं आहे. आम्ही सोळा तारखेला आयुक्त साहेबाला निवेदन सादर करून त्यांना इथल्या समस्या सांगितल्या व त्यांनी आमच्या समस्यावर अंडरग्राऊंड केलं. बघा आमच्या कोणत्या कोणत्या समस्या होत्या. नूतन वसाहत उड्डाण पुलावरील गड्डे बुजवणे, हे हे जे पूल तुटलेले ते पुलाचे काम करणे, त्यांना ते सांगितलं, ते म्हणे करतो, अंडरग्राऊंड केलं त्यांनी. त्यानंतर त्यानंतर जालना शहराला आठ दिवसाला दहा दिवसाला पाणी येतं, ते पाणी चार दिवसात सोडण्यात यावं याकरिता जालना शहरामध्ये सिटी बस सेवा सुरू करण्यात यावं याकरिता जालना शहरामध्ये रमाई घरकुल योजना योजनेला बांधकाम जे परवाना आहे ते रद्द करण्यात यावा. परतूर हा जालना तालुक्याचा तालुका असून परतूरला ही योजना लागू आहे, तिथे बांधकाम परवाना नाहीये. आणि आणि अनेक अशा कामावर त्यांनी आम्हाला खोटे नाटे आश्वासन दिले.
खंडणी प्रकरणातील वाल्मिक कराडने केज न्यायालयातून जामीन अर्ज मागे घेतलाय. वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी बुधवारी सुनावण्यात आली होती. त्यानंतर त्याच्या वकिलांनी न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र हा अर्ज आज गुरुवारी मागे घेण्यात आलाय, अशी माहिती सरकारी वकील जितेंद्र शिंदे यांनी दिली आहे. ते आज गुरुवारी दुपारी एक वाजता माध्यमांसमोर केज न्यायालय परिसरात बोलत होते.
आज विद्यमान न्यायालयाने आर्ग्युमेंटसाठी सुनावणीसाठी तारीख दिलेली होती, परंतु जे डिफेन्स काउन्सिल आहेत कवडे साहेब, त्यांनी जे आरोपीच्या वतीने तो जे जामीनचा अर्ज आहे तो विड्रॉल करून घेतलेला आहे, म्हणजे काढून घेतलेला आहे. त्याच्यामुळे
नेमकं काय कारण असू शकतं? आणि
नाही, त्या त्या विड्रॉल प्रोसेसमध्ये काही कारण नाही आहे, त्यांनी फक्त काढून घेतलेला आहे.
मात्र दोन वेळेस त्यांनी स्वतः सुनावणी लांबवली होती. या अगोदर देखील तुम्ही हजर होता, मात्र मागच्या वेळेस दोन वेळेस सुनावणी लांबवली होती.
तुम्ही तयारी कशा पद्धतीने केली होती?
पूर्ण आमची तयारी होती ना की जामीन अर्जाला आमचा पूर्ण विरोध होता. आमचे पूर्ण ग्राउंड होते. आम्ही त्याप्रमाणे मान्य न्यायालयात आमचा से दाखल केला होता आणि पूर्ण आमचा विरोध होता.
कुठले मुद्दे होते ते ज्यामुळे?
नाही, आता ते काय विड्रॉलच झालं ना, त्याच्यामुळे तो विषय राहिला.
म्हणजे जामीन मिळणार नाही असं म्हणल्यामुळेच त्यांनी विड्रॉल करून गेलं असं काय असं?
नाही, विड्रॉल प्रोसेस दाखल केली त्यांनी आणि ते विड्रॉल करून घेतलेलं आहे.
हा.
आंबेडकरी अनुयायांकडून मयत झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीसाठी काढण्यात आलेला परभणी ते मुंबई मोर्चा सातव्या दिवशी जालना शहरात दाखल झाला. परभणीहून सुरू झालेला हा मोर्चा एकशे वीस किलोमीटरचा पायी प्रवास करून अठरा फेब्रुवारी रोजी मुंबईतील मंत्रालयावर धडकणार आहे. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने अनुयायी सहभागी झाले असून त्यांनी जालन्यात जनतेचे लक्ष वेधून घेतले.
दिवसापासून लॉंग मार्च सुरू झालेला आहे आणि आता तुम्ही मुंबईकडे कूच करण्यासाठी निघालेला आहात, काय प्रतिक्रिया आहे?
आज आमच्या लॉंग मार्चचा सातवा दिवस आहे. रोज वीस किलोमीटर हा लॉंग मार्च चालत आहे. आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, अमानुष अन्याय, अमानुष अत्याचार, हे मुलं जे बघत आहात तुम्ही, या मुलांना हात फ्रॅक्चर, पाय फ्रॅक्चर, महिलाच्या अंगावर बुट्टे घालून नाचणारे पोलीसवाले, सोमनाथचा जीव घेणारे पोलीसवाले, सगळे पोलीसवाले आजही ते एस पी ऑफिस परभणीमध्ये काम करत आहेत. आणि आमच्यावर झालेला अन्याय, आम्हाला त्या अन्यायासाठी न्याय भेटत नाही म्हणून आम्ही हा लॉंग मार्च काढलेला आहे. परभणीमध्ये आम्ही बत्तीस दिवस आंदोलन केलं, कोणताही अधिकारी आमच्याकडे आला नाही, कोणतंही पत्र घेऊन कोणी आलं नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे आम्ही जाऊन आलो, त्यांनी सुद्धा आम्हाला फक्त आश्वासन दिलं, म्हणून आम्हाला न्याय भेटला नाही. म्हणून आमच्या अस्मितेचा लॉंग मार्च, आमच्या स्वाभिमानाचा लॉंग मार्च, आमच्या न्यायाचा लॉंग मार्च आम्ही परभणीहून काढलेला आहे. आणि हा अठरा तारखेला मुंबईच्या मंत्रालयात धडकणार आहे. लाखोनी भीमसैनिक महिला या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. गाव तिथं लोक आमच्या मोर्चामध्ये जुळत आहेत. आणि हा लॉंग मार्च नक्कीच या मुंबईच्या मंत्रालयात धडकेल. तिथं जर न्याय भेटला नाही तर मुंबईमध्ये आम्ही धरणे आंदोलन धरून मुंबई जाम करण्याचं प्रयत्न काम करणार आहोत.
बरं, खरं तर गेल्या महिनाभरापासून.
धाराशिवमधील उमरगा शहरात बायपास वळण रस्त्यावर सातत्याने होत असलेल्या अपघाताला कंटाळून नागरिकांनी आमदार प्रवीण स्वामी यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन केलंय. संथ गतीने सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळे हे अपघात होत असून रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं अशी नागरिकांनी यावेळी मागणी केली. बांबू सोसायटी ऑफ इंडियाच्या Maharashtra चॅप्टरच्या पुढाकाराने पुण्यातील स्वारगेट जवळील गणेश कला क्रीडा मंच येथे गुरुवारपासून पुणे बांबू फेस्टिवल दोन हजार पंचवीस या उपक्रमाचे आयोजन केले. या फेस्टिवलमध्ये बांबूविषयी माहिती आणि बांबूच्या माध्यमातून टिकाऊ विकासाची वाटचाल याबाबत अधिक माहिती मिळणार आहे, अशी माहिती बांबू सोसायटी ऑफ इंडियाच्या Maharashtra चॅप्टरचे अरुण वांद्रे यांनी दिली आहे.
Arun Ishwar Vandre, Bamboo Society of India या संस्थेच्या माध्यमातून पुण्यामध्ये गले गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी हे बांबूविषयी महोत्सव हा भरवलेला आहे. हा जो महोत्सव आहे, या महोत्सवामध्ये सर्व प्रकारचं बांबूवरचे वेगवेगळे असे स्टॉल्स ठेवलेले आहेत की याच्यामध्ये बांबू लागवडीपासून ते बांबू तोडून विक्री कसा करावा, बांबूचे कोणती कोणती उत्पादनं तयार होतात, बांबूमध्ये काम करणाऱ्या संस्था कोणत्या कोणत्या आहेत, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बांबूशी क्षेत्राशी निगडीत अशा वेगवेगळ्या संस्था या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. हे जे प्रदर्शन आहे हे आज दिनांक तेवीस जानेवारीपासून ते सव्वीस जानेवारीपर्यंत हे सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत खुलं असणार आहे. आणि याच्यामध्ये बांबूविषयी ज्या काही माहिती किंवा शंका किंवा काही प्रश्न असतील तर या सगळ्या प्रश्नांचं निरसन ह्या बांबूच्या प्रदर्शनाला भेट दिल्यानंतर हे आपल्याला मो मोठ्या प्रमाणात माहिती घेता येणार आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्य शासनाच्या महिला व बालकल्याण समितीच्या माध्यमातून महिलांनी आपल्या पायावर उभे राहण्यासाठी पिंक रिक्षा या योजनेची सुरुवात केली आहे. नाशिक महानगरपालिकेकडून एकशे पन्नास नोंदणीकृत आणि प्रशिक्षण घेतलेल्या महिलांच्या हातात रिक्षाचे स्टेअरिंग देण्यात येणार असून नाशिक जिल्ह्यात पिंक रिक्षा योजनेच्या माध्यमातून सातशे महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. शासनाच्या वतीने आठ जिल्ह्यात ही योजना राबवण्याची मान्यता देण्यात आली आहे. या योजनेमधील रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज देण्यात येणार असून कर्जदार महिलेला परमिट, वाहन चालक परवाना मिळाला की वाहन प्राप्तीच्या वेळेस अर्जदाराकडून वीस टक्के रक्कम निवड झालेल्या एजन्सीकडे सोपवण्यात येणार आहे.
योजनेबद्दल सांगा.
माझं नाव सुरेखा सुभाष गायकवाड. या योजनेबद्दल म्हणजे आम्ही फॉर्म भरले आणि पूर्ण कागदपत्र दिले. मी एक ट्रायल पण घेतलाय. अं, अजून काय बोलू?
काय वाटतं या योजनेमुळे काय होईल असं वाटतं?
काय नाही, आमचं लेडीजचा व्यवसाय आम्ही करू आणि हा फायदा पण होईल आमचा, असं स्वतःच्या पायावर उभं राहू.
स्वतःच्या पायावर स्वतःच्या पायावर. नमस्कार, मी पल्लवी गणेश श्रीमाळी, स- नाशिक महानगरपालिका समूह संघटिका, अ, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत मी अ, समूह संघटिका म्हणून काम बघते. त्या त्या अंतर्गत आपण अ, महिलांसाठी पिंक रिक्षा हा उपक्रम अ, शासनाने आणलेला आहे. त्या त्या उपक्रमाचा जास्तीत जास्त महिलांनी आर त्यांचा स्वतःचा आर्थिक स्तर वाढवण्यासाठी अ, उपयोग करून घ्यावा व जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
यामिनी सुनील मोरे. आम्ही महापालिकेद्वारा पिंक रिक्षाची योजना राबवण्यात येते. त्याच्यामुळे महिलांना भरपूर फायदे होणार आहे. एक महिला सक्षमीकरण, सशक्तीकरण आणि त्यांना स्वतःच्या स्वबलावर उभं राहण्यासाठी ह्या योजनेचा पूर्ण मोठा लाभ होणार आहे त्यांना. आणि जास्तीत जास्त महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन स्वतःसाठी एक चांगला एक प्लॅटफॉर्म त्यांना निर्माण करून दिला जातो आहे. या योजनांमध्ये त्यांना एक लाख दहा हजारची सबसिडी पण भेटतीये आणि एक इलेक्ट्रिक रिक्षा असल्यामुळे त्यांना खर्च खूप कमी येणार आहे. आणि त्याच्यानुसार स्कूलच्या महिला जे मुली वगैरे असतात त्या एक त्यांच्यासाठी वर्दीचं काम पण त्यांना भेटेल. एक स्वतःच्या पायावर त्या उभ्या राहू शकतात. धन्यवाद.
किती महिलांनी नोंदणी केली याच्यामध्ये?
आपल्याकडे पन्नास एक महिलांची आतापर्यंत नोंदणी झाली आहे. काहींचे कागदपत्र बी अजून बाकी आहे, त्यामुळे ते फॉर्म पण आपल्याकडे लवकरात लवकर जमा होतील.
कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्यासाठी हिंदू एकता आंदोलन आक्रमक झाली आहे. कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. राज्यातील गडकिल्ले अतिक्रमण मुक्त करण्याचा आदेश सरकारने दिला आहे, त्यामुळे तातडीने विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यात यावे, गडावरील दर्गा जमीनदोस्त करावा, तसेच गडावर नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांचे स्मारक उभारण्यात यावे अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मुस्लिम सरदार मलिके रेहान याच्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यामध्ये झालेलं आहे आणि दर्ग्या भोवती शेकडो बांधकामं त्या ठिकाणी झालेली आहेत आणि त्या बांधकामामध्ये मांस शिजवलं जातं, दारू प्राशन केली जाते, वेश्यागमन केलं जातं, जुगार खेळला जातो आणि तो गड संपूर्ण अपवित्र करायचं काम त्या मलिके रेहानच्या भक्तांनी केलं होतं. त्याच्या विरोधामध्ये विशाळगड मुक्ती आंदोलन व हिंदू एकता आंदोलन या दोन संघटनांनी मोठं आंदोलन उभं केलं होतं. सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या, संबंधित मंत्र्यांच्या, वन खात्याच्या मंत्र्यांच्या ही गोष्ट निदर्शनास आणून दिली होती आणि त्याच्यावर आम्ही आदेश घेतला होता आणि त्या आदेशाप्रमाणे ती बांधकामं तोडायला सुरुवात झाली होती. परंतु त्यातले काही भक्त कोर्टात गेले आणि न्यायालयाने त्याला स्थगिती दिली होती. पण न्यायालयानं स्थगिती दिल्यानंतर न्यायालयानं सांगितलं होतं की पावसाळा संपल्यानंतर हिवाळ्यामध्ये ती मोहीम सुरू करा, परंतु अद्याप ती मोहीम सुरू केली जात नाही. आमची मागणी आहे विशाळगडावर ताबडतोब मोहीम सुरू करा. हजरत पीर मलिक रेहानच्या दर्ग्यावर आणि त्या दर्ग्याच्या आसपास असलेल्या सर्व बांधकामावर बुलडोजर लावून अफजल खानचा बेकायदेशीर जसा दर्गा जमीनदोस्त केला तसा हा सुद्धा दर्गा जमीनदोस्त करा आणि संपूर्ण विशाळगड अतिक्रमण मुक्त करा.
घरगुती वादातून कोर्टात स्टेनो म्हणून काम करणाऱ्या पतीने कात्रीने गळ्यावर वार करून पत्नीचा खून केल्याची घटना समोर आली आहे. खून केल्यानंतर या पतीने या खुनाचा व्हिडिओ करून तो सोशल मीडियावर देखील व्हायरल केलाय. ज्योती शिवदास गीते असे या महिलेचं नाव असून चंदननगर पोलिसांनी शिवदास तुकाराम गीते याला अटक केली आहे. या प्रकरणात पुढील तपास खराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण करतायत, अशी माहिती झोन चार चे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
अ, सर, अ, खराडीमध्ये खरं तर पतीकडून पत्नीची हत्या करण्यात आलेली आहे. काय नेमकं सगळं प्रकरण आहे? व्हिडिओ बनवलाय त्याने, तो व्हिडिओ देखील व्हायरल केलाय. काय हे सगळं प्रकरण आहे आणि आता काय परिस्थिती?
काल दिनांक बावीस जानेवारी रोजी पहाटेच्या वेळेला यातील आरोपी नामे शिवदास तुकाराम गीते याने आपल्या राहत्या घरामध्ये सकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास आपल्या पत्नीबरोबर घरगुती वादातून आणि तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिलाई मशीनच्या कात्रीनं तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केलेली आहे. हत्या केल्यानंतर सदरचा आरोपी आहे हा खराडी पोलीस स्टेशन येथे आलेला होता. त्याबाबत पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
पुण्यातील पुरंदर तालुक्यात होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला खानवडी, पारगाव, मुंजवडी, एखतपूर, वनपुरी, उदाचीवाडी या गावातील ग्रामस्थांनी सासवड महानगरपालिका ते नवीन प्रशासकीय इमारतीपर्यंतचा मोर्चा काढत विरोध दर्शवलाय. कोणत्याही परिस्थितीत आम्ही येथे विमानतळ होऊ देणार नाही, आमचं म्हणणं शासनापर्यंत पोहोचवा, अशी मागणी सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्याकडे ग्रामस्थांनी केली आहे. नाशिकच्या नांदगाव येथील भारतीय स्टेट बँक शाखेत सिंधुबाई काळे या वृद्ध महिलेला हृदयविकाराचा झटका आला. सुरक्षा रक्षक रवींद्र नाना चव्हाण यांनी तत्काळ कृती करत प्राथमिक उपचार दिले आणि बँक कर्मचाऱ्यांच्या मदतीने रुग्णालयात देखील दाखल केले. डॉक्टरांनी हृदयविकाराचा झटका असल्याचे सांगितले. आजींचा जीव वाचल्याने रवींद्र चव्हाण यांचे सर्व स्तरांतून कौतुक होते. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. ज्ञानराधा मल्टीस्टेट ही गेली अनेक महिन्यांपासून बंद पडली असून ज्ञानराधा मल्टीस्टेट ठेवीदारांच्या ठेवी देण्यात असमर्थ ठरली आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या ठेवीदारांनी आज सकाळी सहा वाजल्यापासूनच ठेवीदार जालना रोड शाखेसमोर ठिय्या मांडून बसलेत. तात्काळ आमच्या ठेवी परत कराव्यात अशी मागणी करत ठेवीदारांनी ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या संचालकांचा निषेध नोंदवला. यावेळी शेकडो ठेवीदार जमा झाल्याने ठेवीदारांच्या लांबच लांबपर्यंत रांगा लागल्याचं पाहायला मिळालं.
झालं पैसे अडकलेले आहेत, कारण आता शेतीतले कमीलेले पैसे सगळे आम्ही शेतातून काढायचे आणि इथं द्यायचे, असे भ- भरीत भरीत आलतो, थोडेफार भरलेत तर आणि ते अचानक बँक बंद पडल्यामुळं इतका हे आला, लोड आला. कारण गरिबी गरिबी लय वाईट आहे. आमची सारखी शेतकरी इतकी गरिबी कुणाचीच हे नाही.
तरी आम्हाला हे पैसे मिळावे सरकारकडून, ही आमची नम्र विनंती.
अच्छा, साधारण किती पैसे आहेत तुमचे?
आमचे सध्या साडेतीन तीन साडेतीन लाख रुपये आहेत.
अच्छा.
भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथील क्लेरिन ड्रग्ज कंपनीत अपघात होऊन एक कामगार गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली आहे. तुमसर परिसरात क्लेरिन ड्रग्ज कंपनी असून चोवीस तास तेथे कामगार कामावर असतात. अशात रात्रपाळी दरम्यान मध्यरात्रीच्या दरम्यान सुनील दमाहे या सुपरवायझरचा अपघात झाला. या अपघातात दमाहे हे नव्वद टक्के भाजले गेले असून त्यांच्यावर नागपूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रसिद्ध दिग्दर्शक राम गोपाल वर्मा यांना तीन महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. सात वर्षांपूर्वीच्या प्रकरणी त्यांना न्यायालयाने ही शिक्षा सुनावली आहे. या सुनावणी दरम्यान राम गोपाल वर्मा हे कोर्टात हजर नव्हते. चेक बाउन्स प्रकरणी राम गोपाल वर्मा यांना तीन महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा ही सुनावली आहे. त्यांच्या सिंडिकेट या नव्या चित्रपटाची घोषणा होण्याच्या एक दिवस आधी न्यायालयाकडून हा निर्णय आला. गेल्या सात वर्षांपासून या प्रकरणाची सुनावणी सुरू होती. अखेर मंगळवारी अंधेरी मॅजिस्ट्रेट कोर्टाने हा निर्णय दिलाय. या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.